राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या सुमित संजय सूर्यवंशी याची गोवा इथं होणाऱ्या मॉडर्न पेंटॅथलॉन राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. नुकत्याच अहिल्यानगरमध्ये झालेल्या राज्यस्तरीय मॉडर्न पेंटॅथलॉन स्पर्धेत सुमितनं रौप्य पदक मिळवत उत्तुंग कामगिरी केली. त्याच्या या यशामुळे तुरंबे पंचक्रोशीत आनंदाचं वातावरण आहे. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या सुमित संजय सूर्यवंशी याची गोव्यात होणाऱ्या मॉडर्न पेंटॅथलॉन राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सुमितला दूध साखर विद्या निकेतन बिद्रीचे प्राचार्य शांताराम खांबे आणि क्रीडा शिक्षक अभिजित पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. त्याचबरोबर मारुतीराव वारके विद्यालयाचे क्रीडा शिक्षक हेमंत वारके, स्विमिंग कोच अजित पाटील आणि रामदास फराकटे यांनी सुमितच्या सर्वांगीण घडणीत महत्त्वाची भूमिका बजावली. सुमितची घरची परिस्थिती बेताची असली तरी क्रीडा क्षेत्रात यशस्वी व्हावं म्हणून वडील संजय सूर्यवंशी यांनी अविरत परिश्रम घेतले. सकाळी चार वाजल्यापासून सुमितच्या धावणे आणि पोहण्याच्या सरावासाठी ते त्याच्यासोबत असतात. सुमितनं यापूर्वीही मॉडर्न पेंटॅथलॉन स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर यश मिळवलंय. सुमितच्या या निवडीचा बलभीम तालीम मंडळ तसंच तुरंबे ग्रामस्थांनी सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या.